कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येत आहे. मनसेमधून नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये दाखल झालेले संजय शंकर आखाडे यांची भाजपने उत्तर रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. या नियुक्तीमुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. संजय आखाडे हे यापूर्वी मनसेचे कामगार सेनेचे माजी जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांच्या भाजप प्रवेशाने आता मिळालेल्या या महत्त्वाच्या जबाबदारीने पक्षाने कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान राखला असल्याची भावना व्यक्त होत आहे. ही नियुक्ती रत्नागिरी जिल्हा भाजपची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. या नियुक्तीप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, माजी आमदार सूर्यकांत दळवी, वैभव खेडेकर आणि माजी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी संजय आखाडे यांना त्यांच्या नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. संजय आखाडे यांना मिळालेल्या या महत्त्वपूर्ण जबाबदारीनंतर आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला आहे, पाहूयात.
संपूर्ण राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका तोंडावरती असताना अनेक तरुण कार्यकर्ते कार्यकर्ते समोर येताना दिसते किंवा अनेक पक्ष आहेत जे मातब्बर पक्ष आहेत ते एका तरुण कार्यकर्त्यांना समोर आणण्याचा प्रयत्न करते. त्याचं एक उदाहरण म्हणजे मनसेतून एक धाकड सुरुवात, अनेक आंदोलनं आणि रस्त्यावरती उतरून एक सर्वसामान्य नागरिक, एक नागरिकांचा प्रवास असेल किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल तो प्रवास, आणि आत्ताच नुकत्या हाती आलेल्या बातमीनुसार रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्षपदी त्यांची भाजप उपाध्यक्ष त्यांची निवड झालेली आहे. संजय आखाडे आपल्यासोबत आहेत. खूप खूप अभिनंदन. खरं तर हे खूप मोठं पद आहे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष. अनेक मातंबर नेते असतील, नावं असतील या लिस्टमध्ये असतील, पण त्यातूनच तुमचं नाव आणि एक तरुण नाव कशा प्रकारे बघता आणि काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
खरं तर दोन हजार एकोणीस साली मी ह्या राजकारणामध्ये प्रवेश केला होता. आदरणीय वैभवजी खेडेकर साहेब यांच्या कार्यपद्धतीवरती प्रभावित होऊन मी पक्षप्रवेश केला होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर मध्ये. आणि एखादा नेता चांगलं भेटणं हे भाग्य लागतं, तसंच माझं देखील लागलेलं आहे. आणि वैभवजींसारखा मला नेता लाभला हे मी माझं भाग्य समजतो. कारण की प्रत्येक वेळी ज्या वेळेस पक्षप्रवेश केला त्याच्यानंतर कित्येक वेळेला आंदोलन असतील, उपोषण असतील, त्यांनी प्रत्येक वेळी माझ्या पाठीवरती थाप ठेवून तू पुढं चल, मी तुझ्या पाठीशी आहे हे सांगितलं. आणि त्याचमुळं आज मी इथपर्यंत पोचलो. कोणतंही आंदोलन असू दे, भक्कम पाठबळ त्यांचं मला लाभलं, उपोषण असो, त्याचमुळे मी काही गावातील थोडं प्रश्न असतील, लोकांच्या समस्या असतील त्या सोडू शकलो. आणि त्याचीच कामाची दखल घेत असताना पहिलं उपतालुका अध्यक्ष मी झालो, त्याच्यानंतर कामगार सेनेचा राज्य चिटणीस झालो, त्यानंतर मला माझ्या कामा काम पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मला दापोली विधानसभेची जबाबदारी दिली, उपजिल्हाध्यक्ष म्हणून मला केलं आणि साधारणतः एक वर्षामध्ये मी त्या पदाला शंभर टक्के न्याय दिला.
नक्कीच. हम्म. हम्म.
आणि न्याय देत असताना याचीच दखल घेऊन भारतीय जनता पार्टीने माझ्यावरती ही जबाबदारी दिली असं मला वाटतंय.
अ, ही पक्षाने दिलेली जबाबदारी, आता ही नवीन पक्ष आहे, अ, नवीन पक्षाचे विचार वेगळे आहेत, ही दिलेली जबाबदारी अ, तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात? लोकांच्याशी कुठले प्रश्न आहेत ते तुम्ही घेऊन सामोरे जाणार आहात? अ, एक तरुण तरुण युवा वर्ग आहे जो आज तुमच्या बाजूने आहे, अ, त्यांना कशा प्रकारे समाजसेवा करण्यासाठी तुम्ही अ, अंमलबजावणी करणार आहात? काय मुद्दे आहेत तुमच्याकडे?
नाही, शंभर टक्के जर मी ग्रामीण भागामध्ये जर असेल तर लोकांचे भरपूर प्रश्न असतात, त्याशिवाय त्यांचे प्रश्न हे सोडू शकत नाही. आणि ह्याचंच उत्तम उदाहरण आमच्या जे काय आमचे सहकारी असतील त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये निर्णय जाण्याचा निर्णय घेतला आणि निर्णय घेत असताना या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, या राज्याचे अध्यक्ष रविभाऊ यांची काम करण्याची जी पद्धत आहे आणि तातडीच न्याय देणं याला प्रभावित होऊन आम्ही इथपर्यंत आलो आहे. आणि शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा झेंडा मी गावागावामध्ये नेईन, तिथं पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करीन. मला शंभर टक्के खात्री आहे लोकांचे जे काही प्रश्न असतील ते शंभर टक्के मी सोडवीन याची मला शंभर टक्के खात्री आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. खरं तर अ, अनेक कालावधीपासून राजकारणामध्ये सक्रिय असलेला आणि एक रस्त्यावरती उठून आंदोलन असेल, लोकांसाठी उठून झगडणं असेल, म्हणूनच की काय भाजपने असा हा मातब्बर अ, पुढारी म्हणायला लागेल, येणारा तरुण पिढीचा पुढारी म्हणायला असेल, गळा लावून आणि त्याला चांगलं पद दिलंय, हेच त्यांनी ठणकावून दिले की येणाऱ्या राजकीय अ, वातावरणामध्ये भाजपकडनं आता युवा नेते उभे राहण्याला सुरुवात केलेली आहे. कॅमेरामन सागर सह मी शुभम, माझे kokan, खेड.